सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेकडून नाशिकच्या मेहर सिग्नल या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. तसेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहातील रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी देखील जोर धरतीये. नाशिक शहरात प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा या दोन प्रमुख मागण्या घेऊन चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. बॅनर हातात घेऊन प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
कोरा करा, कोरा करा. अरे ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है. ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है. कोरा करा, कोरा करा, कोरा करा, कोरा करा. उठा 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 उठा. अरे कोरा करा, कोरा करा. माणिकराव कोकाटे, अरे माणिकराव कोकाटेचं करायचं काय? अरे.
प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विद्यमान सरकारविरोधात तीव्र रोष यावेळी व्यक्त केला आहे. शेतकरी कर्जमाफी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ आणि मच्छीमार यांच्या मागण्यांसाठी हे आंदोलन केलं जात आहे. त्याचबरोबर यावेळी माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आलेली आहे.
खरं तर सातत्याने बच्चू कडू साहेब कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगांना 6,000 पेन्शन मिळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करत आहे. त्यांनी 7 दिवस आमरण उपोषण केलं, 7 दिवस त्यांनी 150 किलोमीटर पायी यात्रा काढली. मात्र हे fadnvis सरकार, हे त्रिकूट ह्या मागण्यांना दाद देत नाहीये. म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने रस्ता रोको केला आहे. सर्वात महत्वाचं आहे की जे आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहे, जे खरं तर आपल्या नाशिकचेच आहे, यांना लाज वाटायला पाहिजे. सभागृहामध्ये हे रम्मी खेळतात. इथं शेतकरी दरडोई म्हणजे रोज 2 शेतकरी आत्महत्या करताय. मात्र या कृषी मंत्र्याला त्याच्याशी काही देणं घेणं पडलेलं नाही. आमची मागणी आहे, या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेने आजच्या आज राजीनामा द्यावा, सरकारला आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, कोरा करा, कोरा करा. fadnvis साहेब इलेक्शन मध्ये निवडून यायच्या अगोदर 3 वेळा बोलले, मात्र आता ते त्यांचे जे शब्द विसरून गेलेले आहे. सातबारा कोरा झाला पाहिजे आणि दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही रस्ता रोको करतोय.
राज्यभरात आज प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. यात नांदेड, नाशिक, अमरावती, वाशिम, शिर्डी, नगर या ठिकाणी प्रहार संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. तर नाशिकमध्ये छत्रपती संभाजी महामार्गावर देखील आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर नाशिक शहरात मेहर सिग्नलजवळ पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.